नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात महाराष्ट्र 24 न्यूज. शैक्षणिक क्षेत्रात 9 पदवी प्राप्त करणारा उमेदवार दारव्हा नगर परिषदेच्या रिंगणात. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने दिली प्रभाग क्रमांक 8 मधून गणेश कसंबे यांना उमेदवारी. MA, B.Ed, Marathi, इंग्रजी, अर्थशास्त्र, शिक्षणशास्त्र या विषयात पदवी, BMC, ATD, DTEd, BA Sanskrit अशा 9 विषयात पदवी घेणाऱ्या गणेश तुकाराम कसंबे या सामाजिक उपक्रम राबविणाऱ्या अवलियाने दारव्हा नगर परिषदेची निवडणूक लढवण्याचे ठरविले व त्यांना नगर परिषद दारव्हा सार्वत्रिक निवडणुकीमध्ये प्रभाग क्रमांक 8 ब मधून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने उमेदवारी दिली आहे. उच्च विद्याविभूषित असणाऱ्यांनी राजकीय क्षेत्रात पदार्पण करून जनसेवा करावी एवढाच उद्देश डोळ्यासमोर ठेवून आपण निवडणूक रिंगणात उतरल्याचे गणेश कसंबे यांनी यावेळी म्हटले.
नमस्कार मतदार बंधू भगिनींनो, मी गणेश तुकारामजी कसंबे दारव्हा सार्वत्रिक नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये प्रभाग क्रमांक 8 ब मध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटातून उभा आहोत. मी सर्व मतदारांना आवाहन करतो की या निवडणुकीमध्ये एक उच्च शिक्षा विभूषित उमेदवार, एक तुमच्या समाजापुढे, आपल्या समाजापुढे मी एक आदर्श ठेवलेला आहे आणि तुम्ही या सुरुवातीपासून मला समाजसेवेची आवड होती. विशेष म्हणजे राजकारणामध्ये मला अजिबातही रस नव्हता. सुरुवातीपासून मी 7 वर्ष मातृभूमी या दैनिकामध्ये काम केलेलं आहे. विविध बातम्यांची कात्रणं विविध वृत्तपत्रांमध्ये झळकलेली आहेत. लोकमतमध्ये मी एक वर्ष प्रतिबिंब नावाचं सदर चालवलेलं आहे आणि शेतकऱ्यांच्या आत्महत्येवर बळीराजा थांब या नावाचं एक कृषी मार्गदर्शिका सुद्धा मी समाजासाठी आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांसाठी मी सादर केली होती. आणि इवन माझ्या समाजसेवेच्या यामध्ये मी बारीजन सार्वजनिक वाचनालयाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना विविध शैक्षणिक सुविधा आणि अभ्यासिका, त्यांना वेगवेगळे प्रकारचे त्यांचे शिबिर आहेत आणि त्यांच्यासाठी सत्कार समारोह, गुणगौरव सोहळेसुद्धा मी आयोजित करणार. एवढंच नव्हे तर श्रावण संस्कार बहुउद्देशीय संस्थेच्या माध्यमातून मी या समाजातील जे युवक आणि युवती आहे, जे नववधू आहेत, यांच्यासाठी निरंतर अशी विवाह नोंदणी अभियान मी माझ्या कार्यालयाच्या माध्यमातून मी चालवणार आहेत. आणि ते अखंड विशेष म्हणजे इतर अनेक ठिकाणी विवाह परिचय मेळावे घेतले जातात, परंतु ते वार्षिक असतात. परंतु नित्य नियमाने दररोज माझ्या कार्यालयामध्ये त्यांची नोंदणी घेतल्या जाईल. कधीही कोणत्याही प्रकारचे सकल हिंदू समाज असो, सर्व समाजातील यांच्यासाठी विवाह नोंदणीचं मी स्पेशल सॉफ्टवेअर बनवून माझ्या या कार्यालयामध्ये काम करतो आहे. आणि ही आवड मला पूर्वीपासून होती, परंतु हा एक सुवर्णयोग आला. राजकारणामध्ये मला अजिबातही रस नसताना उद्धव बाळासाहेब ठाकरे या सेनेकडनं मला उमेदवारी देण्यात आलेली आहे.
आणि जे काही राजकारणामध्ये म्हणजे एक इतरांना हेवा वाटेल, राजकारणांनाही त्यामध्ये एक स्फूर्ती मिळेल, नवीन चेतना मिळेल. समाजातही अशाच प्रकारचे उच्च शिक्षा विभूषित युवक अधिकाधिक राजकारणामध्ये समोर येतील या दृष्टिकोनातूनच मी हा फॉर्म भरलेला आहे आणि या सर्वांचं मतदार नक्कीच मला फळ मतदानाच्या रूपाने देईल अशी मी आपणा सर्वांना विनंती करतो. जय महाराष्ट्र, जय हिंद.
आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट मिळवण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.